मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणाची सध्याची परिस्थिती पाहता आपल्याला नव्याने राजकारण म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर शोधण्याची गरज आहे. राजकारण म्हणजे काय हे जर शोधायचं असेल आपल्याला तर आपण थेट ग्रीक पॉलिटिक्सकडे जातो आणि ग्रीक पॉलिटिक्समध्ये राजकारण म्हणजे नेमकं काय याचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो. पण आता ग्रीक पॉलिटिक्सच्या व्याख्या सध्याच्या राजकारणाला कुठेही लागू होणार नाहीत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अनेक कार्यकर्त्यांना ढसाढसा रडण्याची वेळ आलेली आहे. अशी परिस्थिती असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या आपल्याला राजकारण म्हणजे काय या प्रश्नाच्या उत्तराच्या शोधामध्ये अनेक संशोधकांना कामाला लावण्याची गरज आहे. पण तरीही याचं उत्तर सापडेल की नाही यात शंका आहे, कारण राजकारणाची परिस्थितीच अशी झालेली आहे की आपण त्याची नेमकी व्याख्याच करू शकत नाही. आपण राजकारण म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर जर आपण ॲरिस्टॉटलला विचारलं तर तो सांगतो की every action is political action, म्हणजे तुमची प्रत्येक कृती ही राजकीय कृती असते असं त्याचं म्हणणं आहे. पुढे जाऊन हॉब्सने सांगितलं की माणूस हा स्वार्थी प्राणी आहे आणि राजकारण म्हणजे काय तर एक कॉर्न आहे आणि त्या कॉर्नला जे चिटकलेले लोक आहेत ते खरे राजकारणी आहेत असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या व्याख्या आपण करत आलेलो आहे आणि राजकारण हा शब्द आपण वाटेल तिथे चिपकावत आलेलो आहे. म्हणजे आपण सहज जरी म्हणत गेलो की एखाद्या मित्राने हॉटेलमध्ये आपलं बिल नाही भरलं तर आपण त्याला म्हणत असतो की माझ्यासोबत असं राजकारण करायचं नाही, किंवा आपण त्याला असंही म्हणतो की मैत्री में पॉलिटिक्स नहीं करने का. दुसरीकडे आपण आपल्या परिवाराच्या बाबतीमध्येही म्हणतो की आपण माझ्या परिवारामध्ये खूपच राजकारण चालतं, कारण सगळेच लोक मलाच काम सांगतात, सगळे मिळून राजकारण करतात आणि मला टार्गेट करतात. एखाद्या शिक्षकाने विद्यार्थ्याला जर कमी मार्क टाकले आणि त्याच्या मित्राला जर जास्त मार्क टाकले तर तिथे देखील तो विद्यार्थी म्हणतो की मास्तर माझ्यासोबत काहीतरी पॉलिटिक्स करते. राजकारण हा शब्द आपण कुठेही चिटकावतो आणि कसाही चिटकावतो, म्हणजे आपल्याला जिथं चिटकावता येईल तिथं आपण तो चिटकवायला लागलेला आहे आणि सरळ म्हणतोय की आपल्यासोबत काहीतरी राजकारण होत आहे. मग ते शिक्षण असेल, समाजकारण असेल, किंवा कुठलेही कल्चरल असेल, सगळ्याच गोष्टीमध्ये आपण राजकारण हा शब्द वापरायला लागलेलो आहोत. पण खरं राजकारण म्हणजे नेमकं काय याची व्याख्या आता आपल्याला सापडणं कठीण होऊन बसलेलं आहे. आणि सध्याच्या राजकारणाकडे बघितल्यावर तर आपल्याला असं दिसतं की आपल्याला या राजकारणाची व्याख्या करणं खूप अवघड होऊन बसलेलं आहे. सध्याच्या राजकारणामध्ये काय घडतं आहे हे आपण पाहतो आहे. सध्याच्या राजकारणाकडे लोक करिअर म्हणून बघायला लागलेले आहेत आणि जर ही करिअरची संधी हुकली तर आपल्याला पुन्हा कधीच राजकारणामध्ये करिअर करता येणार नाही असं त्यांना वाटायला लागलेलं आहे. आणि त्याच्यामुळे हे जे लोक आहेत या लोकांनी या राजकारणाला व्यवसाय केलेला आहे, त्याला करिअर म्हणून बघितलेला आहे आणि याचा खूप मोठा धंदा सध्या आपल्या राज्यामध्येच नाही तर आपल्या देशामध्ये सुरू आहे.
आज आपण 25 लाख 50 लाख इन्व्हेस्ट करायचे आणि पुन्हा याचे 50 कोटीकडे घेऊन जायचे, असं हे पॉलिटिक्स आहे आणि ही मात्र इन्व्हेस्टमेंट आहे. तुमची मतं खरेदी करायची, ती आपल्या बॉक्समध्ये टाकून घ्यायची आणि त्या मतावर निवडून आल्यानंतर मात्र त्याचा वापर, त्या अधिकाराचा वापर हा आपल्या आर्थिक सोर्सेसला पुन्हा मोठं करण्यासाठी करायचा. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की सध्याच्या साध्या साध्या म्हणजे नगर परिषदेच्या नगरसेवक पदासाठी देखील लोकांनी 50-50 लाख रुपये खर्च केलेत, कारण त्यांना माहिती आहे की याच 50 लाखाचे पुढे आपल्याला 5 कोटी करता येणार आहेत 5 वर्षामध्ये. एवढी इन्व्हेस्टमेंट आज केली तरी चालते. आणि म्हणून अनेक लोक या निवडणुकांची वाट बघून होते, पण या निवडणुकांमध्ये अनेक लोकांना तिकीटच मिळालेलं नाही आणि म्हणून त्यांचं करिअरच उद्ध्वस्त झालंय की काय असं आपल्याला दिसायला लागतं. आणि म्हणून त्यांनी आता ऊर बडवून घ्यायला सुरुवात केलेली आहे की आमचं करिअरच संपलेलं आहे, आम्ही 20 वर्षे 25 वर्षे या राजकारणामध्ये घातले पण आमच्या हाती काहीच लागलेलं नाही. आणि आज देखील आज आम्ही या राजकारणामध्ये येऊन आमचं करिअर सेट करण्याचा प्रयत्न करत होतो, पण आम्हाला ते करिअरच बनवता आलं नाही आणि राजकीय पक्षांनी आमचं करिअरच उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. आणि म्हणून अनेक राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आपल्या नेत्यांना, आपल्या पक्षाला, आपल्या पदाधिकाऱ्यांना शिवीगाळ करायला लागलेले आहेत, ऊर बडवून घ्यायला लागलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की त्यांचं करिअरच उद्ध्वस्त झालेलं आहे. इतके दिवस आपण म्हणत होतो की MPSC UPSCमध्ये खूप कॉम्पिटिशन आहे, पण आता आपल्याला असं दिसतंय की राजकारणामध्ये देखील भयानक कॉम्पिटिशन आहे. राजकारणामधलं डोनेशन हे इतर नोकऱ्यांपेक्षा जास्त डोनेशन आहे आणि तिथे प्रचंड पैसा खर्च करावा लागतो आणि हा पैसा खर्च केल्यानंतर जर तुम्ही निवडून आलात तरच तुमचं करिअर सेट होतं. सहज नेते देखील आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये बनत आहेत की मी आमदार आहे तोपर्यंतच माझ्या मुलाचं, माझ्या मुलीचं, माझ्या सुनेचं करिअर सेट झालं पाहिजे आणि करिअर कशामध्ये सेट झालं पाहिजे तर ते राजकारणामध्ये झालं पाहिजे. आणि म्हणून राजकारणाकडं करिअर म्हणून बघणारी पिढी आपल्या देशामध्ये आता निर्माण झालेली आहे आणि ह्याच पिढीने खऱ्या अर्थाने या देशाचं वाटोळं केलेलं आहे हे आपल्याला दिसायला लागतं. जर राजकारणाकडे आपण करिअर म्हणून बघायला लागलो तर या देशातल्या समाजकारणाचं आणि समाजकारणामधून येणाऱ्या राजकारणाचं काय हा प्रश्न आहे. आणि म्हणून राजकारण म्हणजे काय याचा जर अंतिम शोध आपण घेतला तर आपल्याला दिसेल की राजकारण ही एक सर्व्हिस आहे, ती एक सेवा आहे. पण या सर्व्हिस आणि या सेवेकडे कोणीही या पद्धतीने न बघता थेट करिअर म्हणून बघायला लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे राजकारणाची नेमकी व्याख्या करत असताना आपल्याला ही आता बिझनेस माइंडमधून व्याख्या करावी लागणार आहे. आणि इन्व्हेस्टमेंट जर तुमची व्यवस्थित झाली, इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला जर फायदा झाला तरच तुम्हाला नंतर त्याचं बेनिफिट मिळणार आहे. काही लोकांनी राजकारणाकडे आपल्या प्रॉपर्टीला प्रोटेक्शन ठेवण्यासाठी बघितलेलं आहे. आपली जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीला प्रोटेक्ट करण्यासाठी आपल्याकडे राजकीय सत्ता असली पाहिजे असं लोकांना वाटायला लागलेलं आहे आणि त्याच्यामुळं ते लोक देखील आपल्या प्रॉपर्टीमधला काही हिस्सा हा राजकारणासाठी खर्च करतात, निवडून येतात आणि मग आपल्या त्या प्रॉपर्टीला कोणीही हात लावणार नाही अशी शक्ती त्यांच्याकडे येते आणि म्हणून ते राजकारणामध्ये येतात.
असं सगळीकडेच दिसायला लागलेलं आहे. आता अशी कुठलीही व्यक्ती नाही जी व्यक्ती फक्त मला जनतेची सेवा करायची आहे म्हणून राजकारणामध्ये येतो आहे. आणि म्हणून आपल्याला असं दिसतंय की सध्याची राजकीय परिस्थिती ही या देशाच्या म्हणजे डेव्हलपमेंटसाठी नाही आहे. या देशाची इकॉनॉमिक डेव्हलपमेंट असेल, या देशाची एज्युकेशनल डेव्हलपमेंट असेल, या देशाची जी काही इतर सगळ्या प्रकारची डेव्हलपमेंट असेल, या कुठल्याही डेव्हलपमेंटसाठी हे राजकारण नाही. सुरुवातीच्या कालखंडामध्ये राजकारण हे कशासाठी केलं गेलं तर लोकांच्या मूलभूत अधिकाराच्या प्रोटेक्शनसाठी. आपापसामध्ये होणारी भांडणं मिटली पाहिजे आणि त्याच्यासाठी कोणीतरी आपल्याकडे एक गव्हर्निंग बॉडी असली पाहिजे असा विचार लोकांनी केला आणि काही करार केले. हे सगळे करार जर समजून घ्यायचे असतील तर आपल्याला हॉब्स, लॉक आणि रुसो हे तीन विचारवंत वाचावे लागतील. या तिघांनी हे जे सोशल कॉन्ट्रॅक्ट सांगितले त्या कॉन्ट्रॅक्टमधून हे सरकार निर्माण झाली आणि त्यांच्याकडे एक मूलभूत काम सोपविण्यात आलं, ते म्हणजे लोकांच्या मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन करणे. जर एखादं सरकार त्यांनी निवडलेली जी गव्हर्निंग बॉडी आहे ती जर त्यांच्या मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन करू शकत नसेल तर त्या गव्हर्निंग बॉडीला नंतरच्या 5 वर्षामध्ये आपल्याला बदलण्याचा अधिकार असेल, अशी ही व्यवस्था या राजकारणामध्ये करण्यात आली. पण आता हे सगळं चित्र बदललेलं आहे. त्या सगळ्या थिअरी आता कुठेतरी बाजूला ठेवल्या गेलेल्या आहेत आणि याच्यामध्ये केवळ करिअर म्हणून आणि लोकांवर राज्य करण्यासाठी म्हणून राजकारण केलं जात आहे. आणि त्याच्यामुळे मूळ राजकारणाची जी कन्सेप्ट होती जी ग्रीक पॉलिटिक्समधून आली आणि नंतरच्या कालखंडामध्ये याचं रूपांतर ज्यावेळेस हॉब्स, लॉक, रुसोच्या नंतर सोशल कॉन्ट्रॅक्टमध्ये झालं, त्याच्यानंतर पॉलिटिकल कॉन्ट्रॅक्टमध्ये झालं आणि त्याच्यानंतर जी लोकशाही आपल्याकडे आली त्या लोकशाहीमध्ये या सगळ्यांवरती ही जबाबदारी सोपविण्यात आली होती की तुम्हाला आम्ही काही अधिकार देतो आहे, तुमच्या हातामध्ये सत्ता देतो आहे, पण त्या सत्तेचा, त्या अधिकाराचा वापर हा या देशाच्या कल्याणासाठी, या समाजाच्या कल्याणासाठी आणि इथल्या व्यक्तीच्या सुरक्षेसाठी झाला पाहिजे. आणि म्हणून त्या लोकांच्या हातामध्ये आपण सत्ता दिली होती. पण आता या लोकांनी या सत्तेला एक मोठा व्यवसाय केलेला आहे आणि त्याच्याकडे ते एक मोठा बिझनेस म्हणून बघायला लागलेले आहेत आणि त्या बिझनेसमधून किती आपल्याला कमवता येईल याचा विचार करायला लागलेले आहेत आणि म्हणूनच ही सगळी इन्व्हेस्टमेंट सुरू आहे. कालची बातमी आहे की एका उमेदवाराने थेट दुसऱ्या एका उमेदवाराचा AB फॉर्मच खाऊन टाकला. म्हणजे अशी परिस्थिती आपल्याकडे निर्माण झालेली आहे आणि AB form खाऊन टाकल्यामुळे त्या निवडणूक अधिकाऱ्याची देखील धावपळ उडाली. अशी जर परिस्थिती आपल्याकडे निर्माण होत असेल तर पुन्हा एकदा प्रश्न पडतो की नेमकं राजकारण म्हणजे काय? तुम्हाला नेमकं राजकारण म्हणजे काय काय वाटतं आणि त्याची नेमकी व्याख्या तुम्ही सध्याच्या परिस्थितीकडे बघून कशी करता हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.